नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर शेळ्यांना आता खुराक चालू करायचा आहे. शेळ्या सगळ्या लागल्यात आमच्या. तर हे बघा, मका आणि ही कसली पेंड आहे?
कांडीपेंड.
कांडी पेंड,
ही शेंगदाणा पेंड,
शेंगदाणा पेंड.
ही कांडीपेंड, ही मका,
शेळ्या म्हणजे खुराक आम्ही कधी चालू करतो, आमच्या शेळ्या जेव्हा आम्हाला कन्फर्म होतं का आमच्या शेळ्या लागलेल्या आहेत तेव्हा आम्ही त्यांना खुराक चालू करतो.
हे गहू.
कसं आहे, खुराक चालू असला का शेळ्या अशा तब्येतवान असतात ना, तर त्या म्हणजे लागलेल्या असल्या तरी उलट्या फिरतात किंवा लवकर लागत पण नाही. तर त्याच्यामुळे थोडा दिवस आम्ही खुराक बंद केला होता. तर हे बघा, आता आम्ही चालू करणार. सकाळी बांधायच्या आधी हे बाहेर गव्हाणीमध्ये हे सगळ्याचं मिक्सचर टाकायचं, मग ते आपापल्या जागेवर येऊन आपलं आपलं खातात आणि व्यवस्थित म्हणजे बांधता पण येतं आणि व्यवस्थित राहतात पण त्या.
कांडीपेंड 10 किलो आहे, मका 10 किलो आहे, गहू संपले, गहू 5 किलो असते आणि हे 5 किलो आहे.
आणि आमच्या शेळ्या खूप आवडीने पण खातात ह्या. तुम्ही खुराक म्हणून विचारलं होतं तर तुम्ही पण हे असं म्हणजे हे पेंड आणू शकता, शेळ्या आवडीने खातात. ह्या जर अशा मोठ्या मोठ्या असतात ना, त्याच्यामुळे असं तोडून टाकते मम्मी. ते असं रोज सगळ्या पिशव्यांमधनं थोडं थोडं घेण्यापेक्षा असं मिक्स करून ठेवलं का पटकन आपलं एक पातेलं भरून घ्यायचं आणि जायचं त्यांच्याकडं, म्हणून असं मिक्स करून ठेवते मम्मी. आणि त्यांनी देताना पण ही मका आणि ही पेंड मिक्सच दिली होती.
पिशवी येत नाही. एवढं आहे.
तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही खुराकबद्दल विचारता तर हे बघा, हे आता आम्ही चालू करणार आजपासनं. आणि दिवसभर आमच्या शेळ्यांना हिरवं पण तेवढंच असतं आणि सुकलेला चारा पण तेवढाच असतो, दोन्ही इक्वली प्रमाणामध्ये असतं. तर हाच आमचा दिवसाचा खुराक आहे शेळ्यांसाठी. आणि आमच्या शेळ्या म्हणजे खूप चांगल्या आहेत, अशा मजबूत पण आहेत आणि दुधाला पण चांगल्या शेळ्या आहेत आमच्या. कसं आहे मित्रांनो, दुधाचं कसं आहे शेळ्यांच्या बाबतीत, जर त्यांना खाणं चांगलं असेल ना तरच त्यांचं दूध चांगलं असतं. जर एखाद्या शेळीला खायलाच नाही दिलं तर ती दूध कुठून देणार? तर तोच हा विषय आहे. जर तुम्ही त्यांना खाणं चांगलं ठेवाल तर म्हणजे शेळ्या चांगल्या होतील.
आणि आता थोडं थोडं चालू करायचं, एकदम जास्त नाही.
म्हणजे त्यांना रुटीनमध्ये आणायला, जसं आपण एखादी नवीन गोष्ट चालू केली तर हळूहळू स्टार्ट करतो, तशा टाईपमध्ये रुटीनमध्ये आणायला त्यांना थोडं थोडं स्टार्टअप करायचं आणि मग नंतर त्यांना जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात द्यायचं.
पिल्लं पण चांगली पोचतात मग.
ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करत जा आणि तुमचे प्रश्न विचारत जा. आणि आता हे असंच मिक्स करणार आणि परत त्या गोणीत भरून ठेवणार, म्हणजे कसं आहे एकदाच घेऊन ठेवता येईल. सगळ्या पिशवीतनं थोडं थोडं घेण्यापेक्षा एकत्र करून ठेवलं आणि त्याच्यातनंच एक पातेलं भरून घेतलं तर ते जास्त सोपं आणि पटकन होऊन जाईल, म्हणून हे मम्मी असं करून ठेवते. तर ठीक आहे, धन्यवाद.